नमस्कार मित्रांनो, CreativeSchoolNActivity या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी सुमेध चक्रनारायण. आज आपण पाहणार आहोत क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने या विषयावर परीक्षक विचारू शकणारे 50 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची थोडक्यात उत्तरं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. हा व्हिडिओ स्पर्धेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अतिशय उपयुक्त ठरेल. प्रश्नोत्तर यादी, 50 प्रश्न तसेच थोडक्यात उत्तर. प्रस्तावना व मूलभूत प्रश्न 1 ते 10. 1. क्वांटम म्हणजे काय? अणूच्या पातळीवरील ऊर्जेच्या वर्तनाचा अभ्यास. 2. क्वांटम युग का म्हणतात? कारण हे युग क्वांटम तंत्रज्ञानामुळे अनेक क्षेत्रांत बदल घडवत आहे. 3. क्वांटम मेकॅनिक्सची सुरुवात कशी झाली? मॅक्स प्लँक आणि अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या संशोधनातून. 4. क्लासिकल आणि क्वांटम फिजिक्स यामधला फरक. क्लासिकल मोठ्या वस्तूंचा अभ्यास, क्वांटम सूक्ष्मकणांचा अभ्यास. 5. क्वांटम कम्प्युटर काय असतो? अतिजटिल गणितं काही सेकंदात सोडवणारा संगणक. 6. क्वांटम तंत्रज्ञान कुठे वापरले जाते? आरोग्य, संरक्षण, शिक्षण, डेटा सुरक्षा इत्यादी क्षेत्रात. 7. क्युबिट म्हणजे काय? क्वांटम कम्प्युटरमधील मूलभूत घटक. 8. क्वांटम सुप्रीमसी म्हणजे काय? क्वांटम कम्प्युटर पारंपरिक संगणकापेक्षा शक्तिशाली ठरणे. 9. क्वांटम इंटरनेट म्हणजे काय? अतिशय सुरक्षित, जलद इंटरनेट तंत्रज्ञान. 10. क्वांटम सेन्सर्स म्हणजे काय? अचूक मोजणी करणारी उपकरणं. संभाव्यता व संधी 11 ते 25. 11. क्वांटम कम्प्युटिंगचा उपयोग: संशोधन, हवामान, औषधनिर्मिती, संरक्षण. 12. क्वांटम इमेजिंग म्हणजे काय? कर्करोगासारख्या रोगांचं अचूक निदान. 13. क्वांटम एन्क्रिप्शन कसा उपयोगी आहे? डेटा हॅकिंगपासून सुरक्षित ठेवतो. 14. शिक्षण क्षेत्रावर काय परिणाम होतो? संशोधन व विचारक्षमता वाढते. 15. क्वांटम बॅटरी म्हणजे काय? जलद चार्ज होणारी बॅटरी, उदाहरणार्थ 10 सेकंदात चार्ज. 16. क्वांटम सेन्सर्स आरोग्यात कसे उपयोगी? हृदय, मज्जासंस्थेची अचूक तपासणी शक्य. 17. ग्रामीण भागात उपयोग कसा होईल? आरोग्य व शिक्षणात क्रांती. 18. क्वांटम प्रोग्रामिंगसाठी कोणती भाषा? पायथन, क्यू हॅश, किस्कित. 19. क्वांटम तंत्रज्ञानाने नोकरी कशा वाढतील? डेटा सायंटिस्ट, क्वांटम इंजिनियर यांसारख्या संधी. 20. क्वांटम संधीची उदाहरणं: हवामान अंदाज, औषध संशोधन. 21. AI आणि क्वांटम यामधला संबंध: डेटा प्रक्रिया अधिक वेगवान. 22. पर्यावरणात सेन्सर्सचा उपयोग: जलप्रदूषण, वायुप्रदूषण निरीक्षण. 23. क्वांटम तंत्रज्ञानाचा शेतीवर प्रभाव: हवामान भाकीत, जलस्तर मोजणी. 24. क्वांटम हेल्थकेअर म्हणजे काय? व्यक्तिनिष्ठ उपचार शक्य. 25. भारतासाठी हे का महत्त्वाचे आहे? जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी.
आव्हाने, चॅलेंजेस 26 ते 40. 26. क्वांटम संगणक महाग का आहेत? विशेष तापमान व उपकरणं लागतात. 27. क्वांटम इंजिनियर व्हायला काय लागते? उच्च शिक्षण, गणित, फिजिक्स, प्रोग्रॅमिंग. 28. भारताची तयारी कितपत आहे? सुरुवात झाली आहे, अजून बरीच वाटचाल बाकी. 29. नैतिक आव्हानं कोणती? डेटा सुरक्षेच्या समस्या. 30. क्वांटम सुप्रिमेसी धोका काय? एक देश तांत्रिकदृष्ट्या प्रचंड पुढे जाऊ शकतो. 31. ग्रामीण भागातील अडथळे कोणते? तांत्रिक शिक्षणाचा अभाव. 32. क्वांटममुळे पासवर्ड सुरक्षित राहतील का? नाही, नवीन सुरक्षा तंत्र आवश्यक. 33. क्वांटम शिक्षण कसं आहे सध्या? अजून फारसे प्रचलित नाही. 34. सामान्यांसाठी ॲप्स कसे उपयोगी ठरतील? भविष्यात शक्य. 35. क्वांटम संशोधनात भारत मागे का आहे? कमी गुंतवणूक व कुशल मनुष्यबळ. 36. धोरण तयार करणं का गरजेचं आहे? देशाच्या संरक्षणासाठी. 37. क्वांटम लॅब का हवी? प्रयोगासाठी योग्य पायाभूत सुविधा. 38. शिक्षकांची भूमिका काय आहे? योग्य ज्ञान पसरवणे. 39. क्वांटम नेटवर्क का कठीण आहे? अचूक व महागडी यंत्रणा लागते. 40. भारतातील क्वांटम प्रकल्प कुठे सुरू आहेत? IITS, ESK, TIFR. इतर उपयुक्त प्रश्न 41 ते 50. 41. क्वांटम इंडिया इनिशिएटिव्ह काय आहे? सरकारकडून क्वांटम संशोधनाला चालना देणारी योजना. 42. शालेय विद्यार्थ्यांनी हे का शिकावं? भविष्यातील तंत्रज्ञान समजण्यासाठी. 43. क्वांटम कम्युनिकेशन म्हणजे काय? सुरक्षित गोपनीय माहिती विनिमय. 44. क्वांटम सॅटेलाइट कोणत्या देशाने बनवले? चीन, सुरक्षित संवादासाठी. 45. क्रिप्टोकरन्सीमध्ये वापर कसा होईल? अधिक सुरक्षित व्यवहारासाठी. 46. शिकण्यासाठी वेबसाईट कोणत्या आहेत? Qiskit.orgची link, IBM quantum experience. 47. Quantum field theory काय आहे? कणांमधील परस्पर क्रियेचा अभ्यास. 48. कधी सामान्यांना फायदे दिसतील? 10 ते 15 वर्षांत. 49. क्वांटम इंटरनेट कधी प्रचलित होईल? अंदाजे 10 वर्षात. 50. क्वांटम तंत्रज्ञान ही क्रांती का आहे? विज्ञानाचा सर्वात खोल पातळीवरचा शोध. प्रेक्षकांसाठी विशेष आवाहन. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, CreativeSchoolNActivity चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत राष्ट्रीय पातळीवरील विज्ञान स्पर्धा जिंकण्यासाठी 10 प्रभावी ट्रिक्स. सदर व्हिडिओचे मार्गदर्शक आहेत श्री सुमेध चक्रनारायण सर. धन्यवाद आणि पुढील भागासाठी सज्ज व्हा.